नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. तारदाळ संगमनेर येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. रामललाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आज मोठ्या भक्तीने वातावरणात उत्साहात पार पडला. सकाळी 11 वाजता प्रभू श्रीराम यांच्या फोटोचे व कलशाचे पूजन करण्यात आले, तर राम भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत होते. तर दुपारी भजन व श्रीराम यांच्या आरती करण्यात आली. तसेच प्रसाद व मोफत शिबिर ठेवण्यात आले होते. सर्वत्र भक्तिमय वातावरण होते. सर्वत्र राममय वातावरण झाले होते. यावेळी हनुमान मंदिर येथे भजन कीर्तन पार पडले. मंदिरासमोर सडा रांगोळी, नामजप झाल्यानंतर 12:30 वाजता शुभमुहूर्तावर मोठ्या जयघोषात अक्षता अर्पण करून भाविकांनी दर्शन घेतले. यावेळी भक्तगणांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तर राम भक्त भगवे वस्त्र व डोक्यावर भगवी टोपी परिधान केली होती. यावेळी भागातील महिला, तरुण तरुणी, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Audio Jungle.